ओ अय मा इकडे बघा राव. अय हॅलो. असं तर काय त्याला. आता चांगलं त्याला म्हणलं नव्हतं बरोबर. इकडे बघा. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला जायचं वाकीला. सकाळ सकाळी शेंगा खालो. आज जायचं आपल्याला वाकीला. तर चला, आज आज जायचं सलाप. आज जायचे पप्पा, मी, पुन्हा आणखी एक जण आहे. ते जर समजा यायचं म्हणला तर घ्यायचं त्याला, जर नाही म्हणला तर बघ तिचे ते आपल्या हिशोबानं, त्याच्या हिशोबानं. तसं तर बघू आता जेवण घेऊन करा बेस्ट. सकाळचा नाश्ता आहे थोडासा, 3-4 चपात्या थोडासा नाश्ता असतो बघा बरं. बरं ठीक आहे, चला आता आज पप्पा बी येणार तर मग आता जाऊ आपण गाडी घेऊन. आणि तुम्हाला पप्पा बी दिसत असेल पाठीमागं, तर त्याला पण घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला पण चालायचं. गाडी करत टायरमध्ये काय ना चिपले. पोहोचलो इथं आणि पाठीमागे तर तुम्हाला दिसतच असेल सगळं काम चालू आहे. आपण बी आपलं आपलं काम चालू ठेवायला पाहिजे. तर हे बघा सगळे छत वगैरे चालू आहे. आता लगेच 10-15 मिनटात, 20 मिनटात म्हणजे हो ते सिमेंट आलं की सगळं भरायला चालूच करणार आहेत. तर बघू चला आता पप्पा यायचे राहतात, म्हणजे ते मामाचे सोडत, मग तिथून परत येते तिकडे. मशीन वगैरे तर सगळं फिट झालं आहे. तर बघा मित्रांनो, मशीन पण फिट झाली आहे बघा पुरी अशी. दोन. अरे भाई,
अरे इसका सुराख बड़ा करने का है.
फ्लोरिंग लावायला टाइम लागते काय? क्या बोलते खैशुराम?
लाईक करा आणि फॉलो करा.
हा लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा. ओ लागन लागन.
सर काम करते सरक ना तू.
काय काम काय होतं काय, लय काम चालू आहे काय मग?
लाईक करा आणि फॉलो करा.
आता मशीन पण फिट झालेली आहे. वरी पण जाऊन बसले ते माणूस. बसलं म्हणजे तसं नाही, बांधायला ते किती बघा ते वरी. कारण आपल्याला एवढे आता हुक बसायचे हे काय आणि त्या मुलाकडे काय आहे. हे बघा सगळेजण त्याला हुक घेऊन उभा राहिले सगळे. त्याला माहिती आता हुकच बसवायचे आपल्याला, दुसरं काय नाही करायचं. तर आता इतक्या पट्ट्यात आपल्याला टाकायचे 3. ते तिथून दिसलं त्या प्लाउडपासून या प्लाउडपर्यंत म्हणजे ह्या फळीपर्यंत तर 3 टाकायचे आपल्याला. हे असे टाकायचे काही विचारावं लागेल एकदा. तर इथं बर, भावी सरपंच वाकीचे. तर बघा मित्रांनो, तिथं एक टाकलाय आपण, इथे एक टाकलाय आणि इथे एक टाकलाय. तीन टाका सांगितले होते ना आपल्याला, तर तीन हिशोबात तीन टाकले. तर आता समजा जरी उदाहरणार्थ ते म्हणले काही दुसरं पलकड अलकड पलकड घ्यायचं आहे, तर मग नंतर बघू काय करायचं तर बांधायच्या टायमाला. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला लावायच्यात कवरिंग आपल्या वाटेमागे घ्यायचे. जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत कवरिंग लाव, कुठं हुकं लाव, कुठं काय कर, कुठं काय कर, आजच्या दिवस असंच आहे. हे बघा, अरे खाली पाय बी सटकला टाली झोपडी असती काय, तिच्यात काहीच घेणं देणं नाही. हे बघा, सिमेंटाच्या गोण्या डायरेक्ट रिचवल्या आता वाटात. तर आपलं कवरिंग लावून झाले सगळे. हे बघा, खूप जण आले ते बघायला. हे बघा, आपलं काम तर झालेलं आहे आता सध्या. आणि आता दुसरं आपल्याला तर काही काम नाही. तर सगळ्यात पहिले काय करू माहिती आहे का, पाणी गिनी पिऊ, पाणी वगैरे पिले आता नेमकंच. मी आता आलो दुसरीकडे, चहा वगैरे सगळं पिणं झालं म्हणा. आणि तिथं पप्पा बी बसले, त्याच्यामुळे थोडा घोटाळा झाला. तर बघू आता एकदा मामाच्या इथून आपल्याला भले आणायच्यात तेवढ्या घेऊन येऊ. हो, दोनच कंपन्या आहेत, जास्त नाही. तर एकदा तेवढ्या घेऊन येऊ नंतर. पण भले आणून ठेवले तिथं, तिने काय तर त्या यूज केले नाही, त्यानं दुसऱ्यात लावले ते. तर ठीक आहे, जाऊ दे. हे बघा, हे जुगाड्या केल्या असं. आता त्याच्यावर असा गाडा येणार, पळत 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 नीट त्या कोपऱ्यात जाणार. पूर्ण मशीन चालू. त्या डालावरचा उचल उचल झाला बाबा. आता मशीन वगैरे सगळं चालू झालेलं आहे. आणि हे बघा, हे आपल्या पाठीमाग पक्षी एक दोन तीन, दोन तीन बांबू आहेत म्हणा, तेवढे पक्षी आता ठासा ठाशी करायची नसती, दुसरं काहीच नाही. आता कपडे वगैरे सगळे काढून ठेवायचे, सगळे म्हणजे नाही, सॉरी. हे बघा, आला बी गाडा. हे हे पहिल्या गाडीचं नमून झालं. आता एक पॅन्ट वगैरे वरी करू आणि बांबू गिंबू सगळं आता आपल्यासोबतच आहे. ठासा ठाशी करू एकदा, म्हणजे जास्त लय लोड येणार नाही. बघा, भयवरचे राजूभाऊ बेजार आलेत राव, तीच भारी माणूस आहे. हो बघा मित्रांनो, आता स्वेटर गिटर काढाय बेस्टपैकी. आणि आता एवढा सलाब घेऊ भरून. आता डायरेक्ट कुठं माहिती आहे का, डायरेक्ट एंडिंगला. इकडे बघा एकदा. ओ अय मा, इकडे बघा ना राव. अय आले हो. असं तर काय त्याला.
आता चांगलं त्याला म्हणलं नव्हतं बरोबर. इकडं बघा, खरंच ही दुनिया लय विचित्र आहे बाबा. चांगलं बोललं तर कोणी बोलणार नाही, वाईट बोललं तर असं पटकन कॅप्चर करतील. त्याला काय म्हणतात चटई. तर चटई चालू झाली.
चद्दर चद्दर.
हा चद्दर बोलते इसको. हा चद्दर अभी चालू झालाय.
हे बघा बिगारी कसं माल उचलायला बघा. हा, हे आमचा बिगारी आहे.
तर बघा मित्रांनो, आता आपली झाली चंडी भरणं आहे बघा. ही साईडची पुरी एल टाईप तिथून होती ना, अशी सगळी झाली, सगळी ओके. इकडे खिचडीचा जुगाड चालू आहे. चला आओ खायशी राव मित्राव. हे बघा, हां व्हिडिओ काढायला ना. हे बघा खिचडीचं बेस्ट जुगाड, सगळं मटेरियल आलेलं आहे. आणि मिरची फिरची काय जे टमाटर आलू कांदा याचं ते त्याचं काय नाही वाटतं.
हे टॅलेंट आहे, टॅलेंट.
इकडं इकडं
ते बकुळे, हे ठोकळे, ठोकळे, हे पॅलेस.
फायनली मित्रांनो आपलं छत कंप्लीट झालेलं आहे. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा बेस्ट बघ, इथून डायरेक्ट तिथपर्यंत. आणि नेमकंच मशीन बंद करतात, तुम्हाला आवाज येत असेल. होय, आता सगळेजण आता थोडंफार जेवण वगैरे करणार आहेत, म्हणजे मशीन वगैरे सगळे खोलून घेणार आहेत ना. आणि मशीन खोलून घेतल्याच्या नंतर सगळेजण जेवण करणार आहेत. प्लेटा वगैरे भरायला चालू आहेत. हे बघा सगळेजण आता हळूहळू बघतच असाल तुम्ही. हे बघा.
हो ना.
हं? नाही नाही थाटीचं काय नाही.
छाटीन वाटी काय करायची?
हां थाटीन वाटी काय काम आहे काय मग काय आता थाटी आणली तर काय व्हायला काय?
हा, प्लेट मध्ये ना खाला काय झालं? हा, छाटी आला असेल ना, काही करते ते.
हां हां सगळ्यालाच आता.
फक्त आधी खेळायचं.
तर बघा मित्रांनो, मी पण घेतली आता. हे बघा. हां
ते जनरल माणसाचं हाणायला तर.
<laughs> मग सगळ्यात पहिले याच्यात काम असते, बाकी त्याला लांब राहिले.
हाँ हाँ, नहीं नहीं, जो मेहनत करते हैं उसको भी होना पहले, बाद में अपने को होना.
आणि तुम्ही घ्या ना. हो.
गोड गोड म्हणे.
चला मित्रांनो, आपलं खाणं पिणं वगैरे ओके रेडी झाले. तर तुम्हाला दिसत असेल पाठीमागे सगळेजण आता आपण आपलं काम करायचं आणि मी माझं काम करायचं. आता काय करू माहिती आहे का, जाऊ बेस्ट गिस्ट शिरला, जेवण गिवण एक नंबर झाले. तर चला डायरेक्ट भेटू आता कुठं, सेलूला. हो चला ताते. हो गाडी कुठं लावली काय मित्र? हां मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो बस स्टँडला आणि दरवेळेस बस स्टँडला पोहोचल्यानंतर एक चहा कंपल्सरी असते म्हणजे असतेच. तर आज पण, कारण की आज आपल्याला घरी जायला टाईम लागणार त्याच्यामुळे आज. तर फायनली मित्रांनो आपण घरी पोहोचलेलो आहेत आणि तर आता काही विषयच येत नाही. तर बघू आता जेवण वगैरे, तर काय करायला टेन्शन नाही. मरणाची खिचडी खाल्ली, तर बघूया. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल करा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.